नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दरात तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दरात तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे पन्नास रुपये. तर पुढील पीक आहे पांढरे तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार नऊशे रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार तीनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार दोनशे वीस रुपये. तर पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार चारशे रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.